वयात आल्याच्या नंतर वधूची वराची शोध मोहीम आपोआप सुरू होते. ती कर हा महाराज फार लहान वयामध्ये शोधून ठेवतो आपण. आता आताची जनरेशन, आता तुमच्या काळात बायकांची तोंड बघत नव्हती, हा भाग वेगळा. हो, लग्न करून आणले तरी नवरा बायको एकमेकांना फार पटकन बोलायचे नाही. आता तसं, आता आधीच मीटिंग ठरते का, एकमेकांना एकमेकांचे विचार पटले पाहिजे. याच्यावर एक मजा सांगू तुम्हाला. तुमचं बाबा धर्मपत्नी आहे? हा आहे. मग मला सांगा, ते तुम्ही सोबत चालता का त्या तुमच्या मागे चालतात? मागे. आता मजा ऐका. हा, आता एखाद्याचं नवीन लग्न झालेलं आहे का इथे? एखादा नाहीत करणार, मी सांगते. ते सोबत चालतात ना, सोबत चालतात की का? हे मागे पुढे चालतात. विश्वास आहे पत्नीवर, ही मला सोडून जाणार. आजच्या पिढीचा विश्वास नाहीये महाराज. कारण मागे जर हिला ठेवलं तर किंवा हा जर पुढे गेला किंवा मी ही जर मागे राहिली किंवा हा जर पुढे गेला तर कधी ताटातूट होईल सांगता येत, हा भरोसा नाही महाराज. हा, पूर्वीच्या म्हाताऱ्यांचं असं मोठं कुंकू असायचं, त्यामुळे नवऱ्याचं आयुष्य भरभक्कम होतं. आता कुंकू बारीक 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 बारीक. नवीनच प्रथा ऐकली मी कोकणात आल्याच्या नंतर. आता आमच्याकडे प्रथा आहे महाराज, आमच्या आई आहे ना माझी मातोश्री, कुंकू लावल्याशिवाय आणि बांगडी घातल्याशिवाय दिवा लावता येत. तुम्ही दिवसभर माझ्या हातात बांगडी नसेल पाहिली, पण संध्याकाळी दिवा लावताना तो घातलीच पाहिजे. आता खाली कोकणात आल्याच्या नंतर मी गेले एका मैत्रिणीच्या लग्नाला. आता आमच्याकडे पद्धत आहे लग्नात सगळ्या कर कलवऱ्या म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे करवल्या म्हणतात. हा, कारण मला हसतात कलवऱ्या म्हटलं. बाबा मी आपला मस्त चुडाबिडा भरला. आता स्त्रीचं लेणं आहे हो, स्त्री शृंगार नाही करणार महाराज तर काय पुरुष करतील? पुरुष करतील का? अरे सोळा शृंगार हे रत्न स्त्रीचं आहे आणि तो शृंगार तिने जर केला नाही तर कसे दिसते महाराज? उन्हाळ्या दिसाच रान दिसत भिसूर. नवऱ्या मेल्याच्या नंतर बाईने किती शृंगार करा, कपाळाला टिकली नसल्यावर कशी दिसते हो बाई, कशी दिसते? म्हणून शृंगार हा स्त्री. महाराज कपडे घालण्यावर घालायचे का नाही हे तरी सांगा. साडी तरी प्रॉब्लेम, ड्रेस घातला तरी प्रॉब्लेम. अरे प्रॉब्लेम आहे कशाचा? माणसाकडे पाहताना त्याचं त्याच्याकडे काय घेण्यासारखं हे बघा. जो अक्कलवान मनुष्य असतो ना, अक्कल, अक्कल म्हणजे सभ्य भाषेमध्ये बुद्धी ज्याच्याकडे आहे, बुद्धी तादात्म्य जी व्यक्ती वापरते ती व्यक्ती समू एकदम चाणाक्ष असते. ती तुम्हाला कळणार नाही, ती वेड्यासारखी भासेल समोरून, पण ती व्यक्ती तुमच्याकडून घेताना फक्त काय घेते बाबा? गुण घेते. ती तुमच्या चारित्र्याचा अभ्यास करत बसत, कारण अल्प आयुष्य मानव देह शतकलिले ते अर्धरात्र खायमध्ये बालत्व पीडा रोग क्षय काय भजनासी उरले ते पाहेगा. अरे एवढा वेळ आहे कुणाकडे? मग घ्यायचं असेल कुणाकडून तर काय घ्यायला पाहिजे? काही घ्यायचं असेल तर चांगलं जे आहे ना, जसं मधमाशी काय करते महाराज, मध, ते मधाचे पोळे आहेत काय तुमच्याकडे? हा, मग ती मधमाशी काय करते, फुलांवर बसते आणि त्याचा सुगंध, त्याचा जो गंध आहे तो शोषून घेते, त्याचा रसपान करते आणि रस गोळा करते. पिती त्या ते फुल बघत बसत नाही बाकीचं. तसा गुण दत्तात्रयांनी जसे चोवीस गुरु करून त्यांच्याकडं जे जे गुण होते महाराज ते ते गुण घेतले. म्हणून गुण घ्यायला शिका, दुर्गुण सोडून द्या. दुर्गुण बघत बसा तर जीवनामध्ये तुम्ही कधीच मोठं होणार नाही. जो मनुष्य, जी जी माणसं आयुष्यभर याच त्याच त्याच हे सोडून दिलं तर मनुष्य जीवनामध्ये मोठा होऊ शकतो. म्हणून काय घ्यायचं असेल तर गुण घेतले पाहिजे, हे की नाही? स्त्रीचं लेणं आहे सोळा शृंगार केले पाहिजे. आणि शृंगार भगवंताला फार आवडतो महाराज. तुम्ही मला सांगा, लग्नाला जाताना तुम्ही किती नटून थटून जाता? नवरदेवाचं नवरीचं तुमच्याकडे लक्ष असतं का? ते त्यांच्यातच बिझी असतात, त्यांना तुमच्याकडे बघायला वेळ नाही. वराड खाण्यासाठी आलेलं असतं, त्यांना बघायला वेळ अजिबात नाही, हे की नाही? कुणाला कुणासाठी वेळ नाही. पण तरी पण आपण या शरीराला नटवतो, सजवतो, पण सजवावं कुणासाठी महाराज? माझ्या भगवंतासाठी सजवलं पाहिजे. कारण देव पण पाहतो की हा माझ्यासाठी किती शृंगार करून येतो. नाही तर आपलं उदासीन आखाड्याचा मेंबर असल्यासारखा चालला बोंबलत, त्याला काय नाही काय. लोक म्हणतात परमार्थामध्ये साधकाची दशा उदास असावी. चुकीचं आहे बाबा. तुकोबारायांनी साधकाची दशा उदास असावी म्हणजे कशी असावी? तान लेकरू ज्याप्रमाणे असत, त्याला तुम्ही गालात मारा, है की नाही? ते दोन मिनिटं रडतं, त्याला लाडू द्या, ते लगेच. त्याला सुख दुःख आहे का? त्याला ते घेणं देणं नाही. तसं परमार्थामध्ये भगवंत आपली दशा आपण आतमधून अंतःकरणामधून उदास ठेवून आपलं एक चित्त करून एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, दुरीत अनेकांचे काम नाही आता. जसं त्या गोपिकेंनी केलं महाराज, काय केलं? पती सुतान्वय. ज्यांनी सांगितलं होतं मला संस्कृत श्लोक गाऊ नका, ते कुठे आहेत? काय करणार? नाही नाही, मजा घेते. हे संस्कृत गायलं नाही तर आमच्या लेकरांना कळणार कसं? जे आमची ही छोटी छोटी जे उद्याच कोण आहे महाराज, भविष्य आहे. कारण हा वारकरी संप्रदाय फक्त एक संप्रदाय नाहीये, हा वारकरी संप्रदाय उद्याचा विश्वध्वज होणार आहे. या वारकरी संप्रदाय, कारण भारताचं अध्यात्म म्हणजे अध्यात्म म्हणजे भारताचा प्राण आहे महाराज. हिंदू संस्कृतीचा प्राण म्हणजे अध्यात्म आहे. आणि ते अध्यात्मच जर आपल्याला कळालं नाही, ते आपली संस्कृती, आपली परंपरा, आपले ग्रंथ, आपले धर्मग्रंथ, आपली शास्त्र, आपली पुराण, आपला इतिहास जर आपल्याला कळाला नाही तर आपल्यात आणि जनावरात जनावरांमध्ये कुठलाही फरक राहत नाही. म्हणून ही जी उद्याची येणारी जनरेशन आहे यांना आम्ही काय म्हणतोय, कारण हे फक्त आमचंच ऐक, हे कुणाचं आता ऐकीव ज्ञान आहे. आता पुस्तक माणूस कमी घेत. आता बरेच कीर्तनकाराला अपवाद नाहीये माझा, प्रत्येकाने करावं, ज्याला जे करता येईल ते करावं, पण आता ऐकून जास्त तुम्ही कार्यक्रम करता, त्याच्यापेक्षा ज्या दिवशी तुम्ही ग्रंथ उघडाल, ती वाचाल, ती रखडाल, ती घासून आपल्या मस्तकातून आपल्या अंतःकरणामध्ये उतरवाल, त्या दिवशी तुमच्या पोटी जन्माला येणारी उत्पत्ती ही त्यांना वेगळे धर्मग्रंथ शिकवावे लागणार. तुमचं लय अवघड आहे महाराज. तुम्ही आपला गर्भधारण झाला आहे की नाही, किती जणींना यातलं गाता येतं मला असं काही माहिती नाही, पण एक जणी आमच्या शेजारी होती महाराज, ती गायची. मग ती गात नव्हती, ती ती म्हणायची, तिचं बाळ झोपी घातलं, आमच्याकडे झाडाला झोका बांधला, आता शेतकरी बिचारी, हाड कुत्र्या हाड कुत्र्या हाड, त्याची जन्मभर काय होते? आ काय होते त्याची जन्मभर? हाडहाड होते ना तुमचे, हाडहाड करतात ना या? खरं सांगा ना, होते ना हाडहाड? दिवसभर नवरा काम करतो, थकून बागून घरात येतो, संध्याकाळच्या टायमात त्याला असं वाटतं आपली बायको निदान प्रेमाने साडी बिडी घालून थोडासा शृंगार करून आपल्याला हातात पाणी घेऊन यावी आणि म्हणा, अहो दमलात दिवसभर, जरा हे घ्या ग्लासभर पाणी. ती आपली झपल्यावर येते घरात.
नवऱ्याचा अर्धा मूड. अरे जो संसारासाठी राब राब राबतो त्याच्या मन, कारण पत्नीसाठी पती हाच परमेश्वर आहे, दुसरा परमेश्वर दुसरा परमेश्वरच नाही. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, वेगळा परमार्थ करण्याची गरज पडत. लय गुरुवार केले, आता गुरुवार सगळे कीर्तनकार सांगून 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 दमले. मला वाटतं इंदोरीकरांसारखे गुरुवार कुणालाच सांगता येत नाही, पण मला सांगा, घासून घासून गुरुवार केले आणि त्या बिचाराला नरड्यात वेळेवर पाणी सुद्धा नाही ओतलं तर काय फायदा आहे आपल्या गुरुवारचा? काहीच फायदा नाही. म्हणून मला असं वाटतं एकमेकांची मन सांभाळा, तो सगळ्यात मोठा उपवास आहे, है की नाही? हाड कुत्र्या हाड कुत्र्या म्हणून सगळं चालत नाही. जन्मभर हाडहाड होते. बाळ झोपी जावं आणि त्या बाळाला गाणं शृंग कसं आई साहेब म्हणतात तसं म्हणावं. गुणी बाळसा जाग शिकारे वाया. हे कीर्तनामध्ये काही काही प्रत्येक जरा आवर्जून सांगावं लागतं का? आता महाराज आमच्या बहिणी गर्भवती होताना त्या जर हाड कुत्र्या हाड कुत्र्या म्हणाल्या तर फार अवघड होईल का नाही? मग तुम्हाला तो अशी मागून लात घालून हाड कुत्र्या करतो करतो ना? एक सासू म्हटली, मला माहिती आहे माझं कुठं चाललंय, पण मध्येच एक सांगते तुम्हाला. सासू म्हटली, परवाच दिवशी एक मावशी भेटल्या, त्या म्हणल्या बाई काय सांगू, नवीन सून आली, नवीन नवीचे नऊ दिवस, आता लागली रंग दाखवायला. माझा बंटी अगं अगं माझ्याशिवाय त्याचं पान हलत नव्हतं, पण आता आता तो तिचा, तुम्ही म्हणा बुवा, मी कशाला म्हणू, विठ्ठल विठ्ठल. काय झालं झाले? मग मला मी म्हटलं बरं जाऊ द्या, लेकाचं जाऊ द्या, लेकीचं कसं काय? म्हणे माझ्या लेकीचं एकदम अगदी चांगलं आहे. कसं आहे? अगदी चांगलं आहे, नवरा असा मुठीत ठेवते ती. म्हणजे आपल्या मनाची जी प्रवृत्ती आहे ना ती आपण वेळेनुसार बदलत असतो. आणि मनाची प्रवृत्ती, मनाचा द्वेष, वेळ, मनाची जी संवेदना आहे ती वेळेनुसार बदलल्यामुळे हा प्रॉब्लेम आपल्या जीवनामध्ये होतो. म्हणून साधना करायची असेल तर गोमटी साधना केली पाहिजे. त्याच्यासाठी विषय चालू होता माझा, हाड कुत्र्या म्हणून चालणार. आई साहेब गातात हे सांगावं लागतं, कारण आता आपण ज्या वेळेला स्त्री गर्भ, महाराज बाळाचे सोळा संस्कार जन्मल्यापासून मरेपर्यंत नाही, तर आईच्या गर्भामध्ये ज्या वेळेला त्या लेकराच्या गर्भाची रचना सुरू होते त्या वेळेला त्या गर्भावर संस्कार होतात महाराज. चोर ओटीपासून पहिल्या संस्काराला सुरुवात होते. तीन महिने झालं की बाळ पूर्ण होतं, मग ते बाळ वाढायला लागतं आणि मग त्या बाळाला जे जे आई बघते ते ते सगळं, मग पुष्पा बघू कसं इराड बघू, ते सगळं झुकेगा नाही साला असं. मग तो पोटातून म्हणतो झुकेगा नाही साला, असं चालत नाही. आई साहेब गरोदर होत्या. कोण? स्वराज्याची जननी गरोदर आहे. आणि बाळातल्या त्या पोटातल्या बाळाला सांगते, बाळा त्रास होतोय, होऊ दे, आयुष्यभर तुला अशीच घोडदौड करायची, स्वराज्य निर्माण करायचंय. सोळाशे वर्षापासून अंधारात लपलेल्या सूर्याला परत स्वराज्य निर्माण करून साकार करायचंय. म्हणून आयुष्यभर. आणि बाळ जन्माला आलं, स्वराज्याचा राज्यकर्ता जन्माला आल्याच्या नंतर त्याला अंगाई गातात आई साहेब आणि मग म्हणतात, गुणी बाळासा जाग शिकारे वाया, तू निजरे निज शिवराया, तो तिकडे अफजल खान हा इकडे सिद्धी जवान, कधी जाशील रे बात्यांना धराया, तू निजरे निज शिवराया. आपलं हाड कुत्र्या हाड विठ्ठल. म्हणून संसारामध्ये परमार्थाची साधना जी करायची आहेत ना, हे परमार्थाचं एक साधन आहे. आपल्यापासून हे कितीही उड्या मारल्या पुरुषांनी तरी महाराज ही जी गादी आहे, गादी ही उसनी आहे तुमच्याकडं. हा अभ्यास माहिती नसेल तर ग्रंथ एकदा बघा, भागवत महापुराणे पुराणामध्ये बघा, महाभारतामध्ये बघा, नाही तर विष्णू पुराणामध्ये बघा. ही जी गादी आहे ना, ती आम्ही आमच्या सरस्वती मातेने नारदांना उसनी दिलेली आहे. आणि मग हे मालक झाले नारद महर्षी.
पण ते सुद्धा कधी आमच्यावर आरोप करू शकले, कारण स्त्री ही नुसती स्त्री नाहीये महाराज. स्त्रीमध्ये बेचाळीस पिढ्या लपलेल्या आहेत, स्त्रीमध्ये तिची अनंत कुळ लपलेली आहेत, स्त्रीमध्ये ती जगाची जननी आहे, जन्मदात्री आहे. वेळ आली तर ती सरस्वती, लक्ष्मी, दुर्गा नाही तर महाकाली सुद्धा आहे. फक्त आपलं स्वत्व आपल्याला टिकवता आलं पाहिजे. लांडगे बरेच येतात, बरेच येतात, घरातून बाहेर पडल्याच्या नंतर बरेच भेटतात, पण वाघिणीने डरकाळी फोडल्याच्या नंतर अशा दहा लांडग्यांना सुद्धा फाडून खाण्याची ताकद आपल्या हिंदू संस्कृतीत मधल्या स्त्रीच्या, मुलीच्या अंगामध्ये पाहिजे. बरोबर ना? टाळ्या वाजून भागणार नाही, नुसतं भागणार आहे. तुम्ही प्रेम करताना सुद्धा, प्रेम करणं फार आनंदाची गोष्ट आहे महाराज. प्रेमाची व्याख्या बदलली फक्त. अहो किती प्रेम करावं भगवंतावर गोपिकेंनी, किती प्रेम करावं भगव यशोदेने भगवंतावर, किती प्रेम करावं उद्धवाने भगवंतावर, किती प्रेम करावं रुक्मिणीने भगवंतावर. न पाहिलेल्या भगवंताला सुद्धा सात श्लोकांचं पत्र जी रुक्मिणी लिहिते, समाधी लागते. नारद महर्षी ज्या वेळेला भीष्मक राजाकडे येतात आणि भगवंत बासरी कसा वाजवतो हे फक्त सांगतात, फक्त सांगतात. भगवंताची बासरी ऐकायला नाही आलेली, तरी पण ती बासरी कशी वाजवतो हे सांगताना ज्या जगदंबेची समाधी लागते आणि ती रुक्मिणी माता भगवंताच्या प्रेमामध्ये पडते, ह्याला प्रेमाची व्याख्या म्हणतात महाराज. प्रेम फार निर्मळ आहे. प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमाविन नाही समाधान. पण प्रेमाचं साधन कुठलं असलं पाहिजे तर एक त्या भगवंताचे चरण धरले पाहिजे. जसे त्या गोपिका भगवंताला म्हणत होत्या, इथं माझा विषय चालू होता, बरोबर आहे का? त्या गोपिका म्हणतात, देवा शरदुदाशय साधुजात सा, तुझ्यासाठी कशा कशाचा त्याग करावा रे? घरादाराचा त्याग केला, घरातल्यांनी बाहेर काढलं, तुझ्यासाठी आईबापाने पोरक केलं. आईबाप तर नाहीच आम्हाला, पण समाज सुद्धा आमच्या व अंगावर शिंतोडे उडवावे देवा समाजाने. अरे रात्रंदिवस तुझा तुझा ध्यास करावा, तुझ्यासाठी रडावं. जग ज्या ज्या वेळेला आमच्याकडे बोट दाखवतं त्या त्या वेळेला कृष्णा तुला धरून रडावं. तुझ्यासाठी संपूर्ण समाजाचा त्याग केला, तरी सुद्धा तू आमच्यावर आम्हाला पावत नाहीस, तरी सुद्धा तुला आमचं प्रेम कळत नाही. पती सुतान्वया भ्रातृबांधवा न ती विलंघ्यते त्याच्युतागता. नवऱ्याचा, भावाचा, समाजाचा, बापाचा, भावकीचा, सोयऱ्यांचा, धायऱ्यांचा, सर्वांचा त्याग त्याग केला भगवंता, आणि तुझ्यावर प्रेम करायला लागलो आणि तू आमच्यापासून निघून जातोस. एवढा महाराज प्रेम केलं. जो भक्त असतो ना भक्त, तुम्ही कुठं जाता? वारीला जाता ना, हो का नाही? हा, वारीला जाता. मग वारीला गेल्याच्या नंतर हे फक्त दर्शनच घेऊन येत नाही, दर्शन सोडून बाकी सगळं आणता तुम्ही. आणतात का नाही खरं सांगा? कारण मी माघवारीला या वर्षीपासून जाणार आहे, पण तुम्ही आम्ही कारण आम्ही आषाढी वारी, पण खरं सांगा आणतात ना? मग चिपळूणात भेटत नाही बाकीचं काय भेटत नाही. देव म्हणतो ह्याच्यासाठीच आला होता, तेच घेऊन गबाळ गजा घरी आता. तो त्याचे चरण पकडल्याच्या नंतर तो म्हणतो तुम्ही माझ्या मला पकडा, मग मी तुम्हाला पकडतो. कारण पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपी वाटे, पण कुणाला झडपत? जो त्याच्यासाठी वेडा झाला. वेडा झालो वेडा झालो लाचावलो भक्तीसी. आणि मग प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
प्रेम सुख
जय हो.
प्रेम सुख प्रेम सुख.
प्रेमाविन नाही.